Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची. तर आज मला काळी फ्लॉवरची भाजी बनवायची. खूप दिवस झाले काळी फ्लॉवरची भाजीच नाही बनवली, तर म्हटलं आज काळी फ्लॉवरची भाजी बनवू. आणि इथे माझ्यासाठी दूध तापवायला ठेवले आणि आत्यांसाठी कोरा चहा. आणि ऊन बघा किती मस्त येत आहे खिडकीतून. आमच्या खिडकीतूनच आम्हाला व्हिटॅमिन डी भेटतं, बाहेर जायचीच गरज नाही. मसाला भाजून घेते भाजीसाठी आणि फ्लॉवर पण चिरलाय. आता फ्लॉवर पहिले शिजायला टाकते आणि मग मसाला काढते. आणि कालचे ब्लँकेट परत वाळवायला टाकले, कारण हे दोन जरा मोठे ना, तर त्यांच्या असे कडाची स्थिती नव्हती वाळली, त्याच्यामुळे ते परत टाकले. फ्लॉवर शिजायला टाकलाय तोपर्यंत मी दूध पिऊन घेते. दूध प्यायचं का? औ हो घ्या. जेवण करायला चला. हम्म?
हम्म?
जेवायचं का?
जेवण झालं आताच.
जेव ना.
आमच्यासाठी कोण थांबत?
नको कर, नका मला आग्रह करू.
हाव जेवले असते दोन.
हो, मी आत्ताच जेवलो, पोटभर खाल्लो.
हाव जेवा. बरं नका जेवू मग.
काय
<laughs> काय बोलत होते?
काय काय
त्याला म्हणलं पटकन आवर, पटकन जाय. ते तात्याने ते तिकडं सोलर आणि ते फिट करू राहिले, जावा पाहायला.
हम्म.
सुट्टी या, सुट्टीचा दिवस आहे. हा नुसता घर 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 घर. शनिवार रविवार एन्जॉय करावा थोडं, शेतीला गारका देऊ या.
मी तर तिकडे चाललो होतो पायाला भेटायला, तेव्हा तर नाही जाऊ दिलं.
हा पाहायला
तिथं तर नाही जाऊ दिलं.
तिकडं नको जाऊ, इकडं जाय, इकडं सोलर पाहायला जाय. बसू राहिले कसे काय,
सोलर एन्जॉय करा.
मग आपल्या आल्यावर बसायला अडचण नको. तुला माहित राहील मग पाहून या तेवढं.
हम्म. माझ्या पुढं पप्पा आहे ना हुशार.
आता पप्पापेक्षा तू जास्त हुशार आहे. काय रे श्रुती, पप्पापेक्षा जास्त हुशार आहे तू.
काय झालं?
हं? त्याला म्हणलं जरशी सुट्टी आहे, शनिवार रविवार एन्जॉय करावा, जावा.
एन्जॉय करा शनिवार रविवार.
ते तात्यान ते तिकडं सोलर फिट करू राहिले, ते पाहायला जावा. नुसतं गरत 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 नुसतं म्हणतो कानाला भेटायला नाही जाऊन दिलं. कानाला भेटायला चार दिवसाला काय तो काय असा ईदभर वाढतो का? आ
स्वतःचा पोरगा असल्यावर तुला काय
स्वतःच्या पोराला सांगू राहिले, मग मी दुसऱ्याला नाही सांगू राहिले. तुला कसं तुझ्या पोराला भेटायला जा वाटत, हे करावं, तसं मला माझ्या पोराला सांगा वाटत चार गोष्टी चांगल्या. हा का नाही? काही चुकीचं आहे का श्रुती याच्यात?
तू चुकली का कधी?
मग
यांना पण थोडं,
या गोष्टीत मध्ये बोलायचं नाही राहत, नाही तर डायरेक्शन चेंज होते.
ए उठ रे,
<laughs> यांना पण थोडं.
तेव्हा झाली.
नको पालथा उठताना पुढे वय उठ.
देवा.
मी म्हणले होते ना
त्याच्यामुळे बोललो नाही, काही विशेष टिप्पणी नाही दिली त्याची.
तुला तात्यानं बोलवले तुला तिकडं ते हे करायला कुलतीत बोलवलं जेवायला.
कायला कायला
तिकडं पंगत आहे, पंगत आहे तिकडं म्हणे येते आला म्हणा गुलाबजामुन.
जेवण झालं आता.
गुलाबजामुनची पंगत आहे.
गुलाबजांबूची.
हा सुंद्याला पाठवून दे म्हणे लवकर खायला.
तात्यानं सोलर बसवलं ना त्याचे. अहो ते खाऊ नका,
खबर काय
एवढे खराब लागते.
चांगले नाही.
पेढे का? मी तर काल मला किती मोठे दिले.
मी नाही दिले,
मग याला आज बी दे.
आता ते दादाला
दोन तीन टाकले माझ्या भांड्यामध्ये.
आम्ही दिलेच नाही तुम्हाला.
मग इथं दिले ना दोन चार.
ए मी दिले होते.
तू दिले पहा किती प्रेम आहे माझ्यावर.
काय किती मोठे दोन दिले ते. यो परत म्हणलं एवढा एवढा मिशीन मम्मीने एकच दिलं हिमट्यावानी, मग मी दोन दिले तुला. अजून आता चार घे वाटलं असतं त्या डब्यात.
माझं दोन्ही पोरांवर सारखंच प्रेम आहे आता.
तुला जास्त आवडत आहे.
चला मस्त जेवण वगैरे झालंय आता आणि आज जरा रूमची क्लिनिंग करते. बाकी तर आवरलेले वाटतं त्यांनी रूम झटकल्या होत्या आमच्या दोघांच्या पण, दादांची आणि आमची रूम झटकलेली होती. फक्त आता कपाट वगैरे आवरावं लागणार आहे, कारण कपाटात इतका पसारा आहे की बस. म्हणजे मी ना आत्ता म्हणजे असे आत्ता कोल्हापूरला गेलो ना तर सगळे कपडे काढले, जे घेतलं ते फेक, जे घेतलं ते फेक, असंच केलेलं आहे ना कपाटात. किती आवरलं ना सगळं अस्तव्यस्त आहे. आता मस्तपैकी कपाट लावते. कोल्हापूरवरून आल्यानंतर एक गोष्ट तर चांगली झाली, आमच्या रूममधले जे किडकं होते ते बऱ्यापैकी कमी झाले. म्हणजे हे बघा आहेच ते थोडे थोडे, पण मग कमी झाले. म्हणजे मी रूम झाडली होती ज्या दिवशी गेले त्या दिवशी रूम झाडली, तर चार पाच दिवस राहिलो आम्ही. चार पाच दिवसानंतर रूम उघडली तर पूर्ण किडकं कमी झालेले होते. म्हणजे एका दिवसात जेवढा केर निघायचा ह्या किडकांचा तेवढा चार दिवसानंतर निघाला, म्हणजे बरेच कमी झाले. जरा घेते पटकन आवरून, लय कंटाळा येतो पण आवरावं लागणार आहे. कपाट आवरायला ब्लॉग शूट करायचा होता, तर त्याच्यासाठी मी असा काहीतरी जुगाड करतच होते, पण आठवलं म्हटलं नको आता ट्रायपॉड यूज करते, कारण दादांचा ट्रायपॉड आहे. तर म्हटलं ट्रायपॉड यूज करू. तर यांना म्हटलं मला आणून द्या तुम्ही जर वरती येत असले, नाहीतर मी येते. म्हणे बरं तुला आणून देतो. म्हटलं मला लगेच द्या. नाही म्हणे मी आत्ता वर नाही येणार आहे. म्हटलं ठीक आहे, असं सांगा ना की मी नाही आणून देते. मग परत मला खाली जावं लागलं, ट्रायपॉड घेऊन यावं लागलं. म्हणजे मला एक फोन केला का मी लगेच वरती येते त्यांचं काम करायला. आणि ते बघा कशी करते, असंच असतात सगळे नवरे, असेच असतील कदाचित. चला पसारा बघा. आणि तरी पण मी सारखं कपाट आवरत असते, पण काय करणार, पसारा मला सवय ती. जेव्हा जेव्हा मी वापरते ना काही बी असं, जेव्हा मी ना मला जास्त बाहेर कुठं जायचं असतं, मग मी साड्या वगैरे जेव्हा जास्त काढते, मग ते मी नीट व्यवस्थित ठेवत नाही, मी असेच फेकून देते ते, त्याच्यामुळे मला हा त्रास होतो. एक एक आवरते बाबा आता. अगं बाई कुठे चाललेत? <laughs> लय भारी दिसू राहिली तुम्ही. आणि हे बघा, ब्लॉगवर सांगते मी काय तुमच्या लॅपटॉपला काही हात लावलेला नाही.
तो मग उडत आला का टेबलवरून खाली?
ऐकून घ्या, फक्त तिथून इथपर्यंत मी घेतला, हां, बाकी ओपन नाही केलेला.
हा, न न हात लावता आला का? खोटं बोलायचं नाही. न हात लावता आला का तो?
सांगते ना पुढचं,
हा, हात नाही लावायचा माझ्या वस्तूला.
मग तिथे नेऊन ठेव, मला हात नाही लावता यायचं त्याला.
चल, जसा घेतला तसा.
नाही आता मी हात नाही लावणार. मला परत जर सांगितलं ना का लॅपटॉप आणून दे, मग मी हात नाही लावणार. बघा कुठे फिरायला चाललेत काय?
बाय बाय, येतो. सोलार बघायला चाललोय. तात्याचं सोलार पंप आलेला आहे ना, त्याचं सेटअप करता येते तर बघायला चाललोय कसं करताय.
हां का? गो बाई.
आपण बंधाऱ्यावर गेलतो ना फिरायला, तिथं यायचं का तुला?
हां अच्छा, नाही मला खूप काम आहे, एवढा पसारा काढून ठेवला आहे.
कर मग.
तुमचे पण कपडे काढायचे ना तिथले कपाटातले.
गॅरंटी देऊन सांगतो, माझ्या हाताने लावेल राहणार.
पा चॅलेंज मला द्यायचं नाही, तुम्हाला माहिती आहे. ऑन कॅमेरा बऱ्याच वेळा आपलं चॅलेंज फेल गेलेलं आहे.
ठीक आहे,
ठीक आहे ना, तुमचं आवरलेलं नाही राहणार ना?
चल, बाय रे,
वाटतं ना तुम्हाला? अहो लागतंय मी पायाला.
बाय.
बाय. मला ट्रायपॉड घेऊन मी शूट करायला लागले की मला असं वाटतं मी एखादी कॅमेरामॅनची लय मोठी. <laughs> चला बाबा, आपलं लय काम पडले.
हा ना.
साड्यांचं तर झालंय आवरून, घड्या वगैरे घालून. आता ड्रेसचा बघा किती पसारा काढलाय मी, पण आता मला ते सगळे प्रेस करायचे, मगच मी ठेवणार आहे. इस्त्री तर झाली कपड्यांची करून, आता ठेवून देते सगळे घड्या घालून.
अजून बॅगमधले पण कपडे तसेच आहे, म्हणजे जे धुतले, जे वापरले ते धुतले, पण जे वापरले नाही ते अजून बॅगमध्येच आहे. ते पण काढावं लागणार आहे. आणि हे बघा, आमच्या लग्नात माझ्या मैत्रिणींनी मला ही फ्रेम दिली होती गिफ्ट म्हणून. तर लग्नाच्या दिवशीच तिचा कार्यक्रम झाला. म्हणजे ना तिची वरून वरून काच आहे ना, तर ती गाडीत ठेवली वाटतं आणि तिच्यावर काहीतरी वजन ठेवलं, तिची काच सगळी तुटली. तर आता तिला काच बसवून आणायची. दीड वर्ष झालं लग्नाला, पण आमच्याकडून अजून काच बसवून आणणं नाही झाले. दरवेळेस जेव्हा आवरते ना कपाट तेव्हा दरवेळेस म्हणते बरं का की आपण आता काच बसू काच बसू, पण कशाच काय लक्षातच राहत नाही. तर आता एक काढून घ्यावं लागणार, नाही तर काच तरी काढावं लागणार. काच काढल्यावर बघू आपण फोटो कसा दिसतो. चला डन, कपाट आवरून झालेलं आहे. साड्या ड्रेस सगळं सगळं आवरून झालेलं आहे. आता माझं तर झालं आहे आवरून, आता यांचं आवरते. यांच्या ह्याच्यात पण खूप पसारा आहे, सगळ्या कपड्यांच्या घड्या घालायच्या, कपडे इस्त्री करायची, लय पसारा आहे. आता सगळं आवरून घेते. तरी एवढा पसारा राहिला तर हे पसारा नाही म्हणा, आता हे ठेवून द्यायचं आहे. हे तर नवीन आणलेले ड्रेस आहे मी, आणि हा फोटो याचं काहीतरी बघायचं आहे आता कुठं लावायचा. आमच्या प्री वेडिंगमधला सगळ्यात फेवरेट फोटो आहे हा माझा. ड्रेसिंग टेबल पण आवरून घेते. एवढा पसारा काढला आहे ना मी. आणि आमच्या लग्नाच्या ज्या मुंडावळ्या आहे ना त्या अजून पण आहे. हे बघा, म्हणजे ह्या यूज नाही केलेल्या आहे, ते तशाच आहे अजून. यांच्या कपाटात पण बघा किती पसारा आहे. तेवढा ते यायच्या आत आवरायचं नाही तर म्हणान की तू माझं कपाट आवरलं नाही, मी चॅलेंज हारू शकते. त्याच्यामुळं आवरावं लागेल पटपट.
डन. यांचं पण कपाटावरून झालं आहे सगळं. झालं बाबा, आता एवढा पसारा आवरायचा आणि आराम करायचा आहे आता. थकले जरा, कंटाळा आलाय आता सारखं उभं राहून राहून. आज काय मज्जा आली माहिती का? आज यांना कोणी झोपूनच दिलं नाही आत्याने.
तुम्ही सगळे झोपा फक्त, मग तुम्हाला दाखवतो मी आता. फक्त कोण झोपेल दिसलं पाहिजे मला आता.
ठीक आहे
एकेकाचा बेत पाहतो मी आता.
ठीक आहे, चालन. मला काहीच अडचण नाही, मी झोप मोडलीत. खरंच मला काहीच वाटत नाही कोणी माझी झोप मोडली तरी चालेल. चला स्वयंपाकाची तयारी करते. आज मला शेपूची भाजी बनवायची आणि चपात्या बनवायच्या आहे. या दोन बघा ना कशा आत्यांना तिथं बाकीचं हे जे कागद वगैरे होते ना, घर साफ केलं तर ते पेटवते. यांना दोघींना वाटलं काहीतरी खायला आणलं, त्या तिकडं खात होते, त्या लगेच इकडं आल्या.
मला ऑर्डर प्लेस करू दे.
श्रीजा आली मेकअप करून. ऐ श्रीजा,
कोणतं करतो मला दाखवा. तेच बटनातलं पॅक ऑफ थ्री केलं मी.
ही पा पायच खाली टेकवी नाही, त्या पायाला वॅक्सिन दिली, तो पाय वरच ठेवती.
अरे अरे श्रीजा पाय नाही टेकीत रे खाली.
अय
हा
हो
काय ग, काय झालं?
तात्याची गाडी घे बाबा.
तुझे पाय दुखतो.
काय करायचंय?
चिक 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 चिक.
काय
या
काय गंध अक्षर आहे
पाच किलो नाही पीठ,
गंध नाही
<laughs> कमून झाकू राहिली मग.
तुम्हाला दाखवेन मग पहिला अक्षर. आता प्रॅक्टिस.
मी काढून दाखवतो ना तुला चांगला अक्षर.
पिठी साखर पाच किलो बस, चारच करत नाही.
तुम्ही सा जरा किती करायचं?
हे दिवाळीला फराळ जे बनवायचं आहे ना त्याच्यासाठीचं लिस्ट बनवत आहे.
जरा सहा पिठी साखर चार किलो,
सहा किलो.
किती बाजार आणायचा, काय आणायचा.
पिठी साखर किती करायची आहे?
पाच किलो पाच किलो कर
म्हणजे जज कसा क्लर्कला सांगतो टाईप करता असं करू राहिले.
खोबरं, तीन किलो खोबरं कर.
<laughs> तुला काय आणायचं?
बाई का बताऊ तुला का आणायचं बाई?
तुला तुला गुलाबजाम, तुला गुलाबजाम,
तुला का खायचं? हा का खायचं तुला?
गुलाबजाम खायचे असे मुतू मुतू
मुतू मुतू
मुटू मुटू
मुतू मुतू म्हणायचं, मुतू मुतू. आम्ही काय म्हणती, मुतू मुतू खायचं, मुतू मुतू नाही म्हणायचं.
मुटू मुटू खायचे.
काय तवा ए तवा नाही, तुला नाही बाबा,
हो नो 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 नो
तुला नाही, तुला नाही.
तुला नाही बाबाला, बाबूला नाही,
नो नो, हे पाय खालीच ठेवत नाही भो डायरेक्ट.
बाबूला नाही. हा हा
बाबूल डास चावला का? हो फिरायला चला.
चष्मा घालून चांगली दिसू राहिली मॅडम.
कशी दिसते मी? हा का हो? कशी दिसते?
छान दिसते, अंधारात दिसत नाही फक्त, पण छान दिसते.
डेकोरेशनच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आता हे जावळचं डेकोरेशन आहे, कारण या टकलू बाईकचं डेक जावळ आहे उद्या.
कसं दिसतंय?
हिचे केस काढून घ्यायचे, टकली होणार ही.
एकच लावलंय ते किती भारी दिसतंय.
किती छान दिसते बघ ना, म्हणून तर असं करायचंय ना.
सुनील डेकोरेशनवाले.
सुंदर तुला हा चष्मा खरंच लय छान दिसतो बरं का.
तुझे पैसे भेटून जातील तुला. झालं का?
त्या पेप्सीची बी.
ये बा वन. इकडे डेकोरेशन बा, इकडं कसं क्लासिक आहे डायरेक्ट.
थोडं टाईट करून घ्या, टाईट.
दर्जा आहे डायरेक्ट इकडं दर्जा.
काय नाही बाबा, आता ध्यान आलं तो आलं मला दोन वर्ष झालं ये गणपतीला काम पिन हे लाकडं हे बांबू.
लय फुगावला सुनीलपेक्षा तंग झाला तू.
हा डेकोरेशन वरून चाललं
सुनीलपेक्षा जास्त मोठा फुगला तू.
त्या म्हणत होता तो असा एखादा फोडूनच
हे बघा.
हम्म.
टाकायचा.
धर हे दोन्ही तिन्ही हातात धर.
आणि त्याशिवाय सेफ मध्ये सेफ मध्ये त्याशिवाय
हम्म?
वन टू
हा पण एक
मकरंद अनासपुरे. मी फुगीत होतो तर मला चांगलं म्हणत होती.
हा हा श्रीजा आहे ना भाऊ, लय नाचत आहे.
इळमा तुमचाच फोटो आपल्या.
<laughs>
काय म्हणतो
तुमचंच नाही, दोन ठेवा, तो दिसला तो दाखवायचा.
दोन खिशात दोघांचे फोटो.
आणि एक असा एक असा.
दादा देखत जाय आणि खर्रा आणायला ओढ.
कर पॅक लगेच.
ए.
काय म्हणे? काय?
दादा सगळे तुझ्या हवाच काढतील कर गंधा सगळे दादा बरोबर तुझ्या हवा काढतील.
काय नाही म्हणणार दादा, म्हणजे आता काय यांचं वय झालं, आता किती दिवस.
वाळू दे इकडून चिटकून.
श्रीजाच्या जावळ केलाय मामांनी.
लय डोकं लावलं रे भाऊ आयुष्यात. मला आठवतंय आता एवढ्या वर्षात तर पहिल्यांदाच एवढं डोकं वापरलं.
हा.
दिमाग दुखायला लागला माझा खरं.
का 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 बाबा.
कापता कापता मुंग्या येत्या डायरेक्ट, मुंग्या येत्या, मुंग्या. रील लोटायची सवय लागली.
हा.